गाडी घेतली तर नादर झालं, इंडिका घेतली तर नादर झालं रे दादा, मग सोन्या नादर झालं रे वागा.
तुमचा आशीर्वाद आहे मला, तुमचा आशीर्वाद आहे तुमचा.
नादर झालं रे वागा तुपलं. बरं झालं बाप्पा, नादर गाडी घेतलीस तर चांगलं झालं रे वाण्या मपल्या.
तुमची मला कोण आहे?
बरं झालं ना. दादा आपल्याला बनवा चालून सोडलं.
तर सगळ्यात पहिले तर गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावनो बहिणो. काय चाललं, झाला का नाही चहा पाणी? हां, जरा तर तुम्ही म्हणता असाल, संगीत ताई तुम्ही कुठं चालला दाजी आणि तुम्ही? तर आज आपण चाललेलो आहोत दाजीच्या चुलता आणि चुलतीकडे चालू आहे. तर कारण की गाडी घेतली आणि पहिला आशीर्वाद तर त्यांचा घ्यावाच लागन, हो की नाही भावनो बहिणो? आपण कोण्या देवाधर्माला नाहीच गेलो, पण पहिलं दाजीच्या चुलता आणि चुलतीचा आशीर्वाद घ्यायला गेलो. का माहिती आहे का? कारण की जे पहिले जुने लोक होते का त्यांना लय म्हणजे लय माया हो. दाजी चुलता चुलती एवढे रडले ढसा ढसा, तुम्हाला काय सांगू, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, नक्कीच तुम्हाला कळणं. आणि जे पहिले जुने लोक आहेत का त्यांना खूप माया आहे, लय. तुम्हाला खरी गोष्ट सांगते, आजकालचे लोक आहे ना घरी कोणी येऊ नाही म्हणून दरवाजे खिडकी लावून घेतात, पण जे पहिले लोक आहे का ते नाही, कधीच असं करणार नाही. तर आणि एवढी माया प्रेम त्यांना लय राहते, खरी गोष्ट सांगायला भावनो बहिणो. हे मी आज मावलेलं आहे. जेव्हा मी आजी म्हणजे माय होती ना घरी, तर म्हणजे असं आमचे दरवाजे कधी असे लागलेले नव्हते. पाहुणे रावळे एवढे यायचे तुम्हाला काय सांगू, लय 24 तास पाहुणे रावळे, कोणी ना कोणी कोणी ना कोणी, असं घर गच्च गच्च भरलेला राहायचा आमचा. आता माझी आजी पण वारली आणि मी माय पण वारली, तर आता वेगळं हे चित्र आहे. तर असे ते आम्ही खूप म्हणजे मिस करतो होतो की अरे यार पहिले आपले जुने लोक किती त्याचं मन किती चांगलं असतं, आहे की नाही बरं? तर तसेच दाजीचं चुलता आणि चुलती, दाजीला म्हणलं, दाजी म्हणजे तुला कुठं जायचं आहे फिरायला? म्हणलं मला फिरायला कुठं नाही जायचं, तुमचं चुलता आणि चुलतीला तुम्ही भेटायला जा, त्या गाडी घेतली तुम्ही त्यांचा आशीर्वाद घ्या. हां, मी नव्हते गेले, तुम्हाला एक गोष्ट सांगते का नव्हते गेले, त्याच्या मागं पण एक कारण आहे. मी आपल्या वावरात थांबले आणि दाजीन ते जाऊन भेटून आले. आपल्या वावरापासून थोडं लांब आहे ते, जास्त नाही, 1-2 किलोमीटर आहे. तर मी नाही गेले, त्याच्या मागं पण एक कारण आहे, ते पण तुम्हाला सांगा ना नक्कीच.
आपण जर समजा एखाद्याच्या घरी गेलो बार बार तर त्यांना हलकटवाणी वाटतंय. त्याची ही वेगळी काय हे व्यथा आहे, मी तुम्हाला नक्कीच सांगेन ती पूर्ण कहाणी बरं का.
हे माहिती ती बघ.
आणि पूर्ण व्हिडिओ बघा नक्कीच.
घर आलं तर घर बांधलंय. घरकुल तर आपलं त्याच्यातच राहायला लागले.
हं.
म्हणजे आला नाही काय नाही. आम्ही म्हणत भाऊ आला नाही, वावरात येत असेल आणि वावरातूनच जात असेल. वावरात येतोय आणि वावरातूनच जातोय, घरीच येत नाही. आणि हे म्हणे मला जायचंय, तर म्हणलं गाड्या घोड्या लागत येत आणि हे चलता येत नाही, कुठं ते पाहिन तुम्हाला. तुमच्याजवळ काय नंबर आहे का, फोन आहे का, म्हणून लावशील आणि घेऊन जाईन भाऊ तुला. म्हणून मी त्याला नाही घेऊन गेले.
हं?
अरे अरे, पळत नको, पळत नको.
त्याच्याने ते नाही आले तिकडं.
गाडी गाडी गाडी.
हा, म्हणे भाऊ आला नाही काय नाही, तर म्हणून म्हणे मी जातो म्हणे.
पळायचं.
तर म्हणलं भाऊ आता तुम्हाला फोन नाही चालता येत नाही, फोन लावायला आहे का तुमच्याजवळ काही, म्हणून त्याला फोन लावताना घेऊन जाईन तो तुम्हाला गाडीवर. म्हणे नाही आता जातच नाही आता. मग बसले घरी.
फक्त मी तुमच्यासाठी येते बरं का.
आणि बरं ना माई, ये ना सुर सुर बरं माय.
हं.
मला दिसत नाही दादा, काय सांगू,
हा.
मला दिसत नाही.
ये थोडं पुढे बस नाना.
हा.
नाना ये बस बस. चल ये उठ.
हा.
ए थांब रे, अतुल गाडी उभं.
कुठं नेतो, कुठं नेतो ह्यो?
ती परत ठेवा खाली. इंडिकात फिरायला न्यायचंय तुम्हाला आता.
आता धुवा घ्यायला. हो,
हा.
चल नाना.
इंडिका घेतलीस काय तो?
ठीक आहे, गाडी मोठी आपली.
हा.
बर, बरं झालं माय गाडी घेतलीस तर नादर झालं.
ये ना पुढे.
इंडिका घेतली तर नादर झालं रे दादा, मग सोन्या नादर झालं रे वागा.
हा, तुमचा आशीर्वाद आहे मला, तुमचा आशीर्वाद आहे तुमचा.
लय नादर झालं रे वागा तुपलं. बरं झालं बाप्पा, नादर गाडी घेतलीस तर चांगलं झालं रे वाण्या मपल्या.
अरे तुमची मला कोण आहे?
बरं झालं ना. दादा
दम दम ना.
आपल्याला बनवा चालून सोडलं का म्हणून आपल्याला असं केलंय रे?
नाना.
हा हा, मला चालता येत नाही. खुर्ची आणा तिच्या बसा.
रडू नको माय, रडू नको, काय नको.
बाबाशी काय नाही पहिलं आज आले.
आणि काय नाही.
लय मोठी बाबेशी, लय मोठे आहे बरं का.
हा आहे ना माय, चांगलं.
लय मोठी बाबेशी.
हा, चांगलं झालं माय ना.
ते मला चुलता बघा. आम्ही गरिबीतून बाहेर निघलो, लय गरिबीतून बाहेर निघलो. काही नव्हतं आमच्या पैसे, काही नव्हतं.
बरं, सांगा ना तुम्ही.
काय सांगू, काय करू दादा?
काय तुम्हाला कोण बोललं काही?
नाही बोललं कोण नाही.
मग?
काही नाही.
मग?
हे माझ्या जीवाला तकलीफ आहे, मला चालता येईना, काय करू? लगीला जायला यायला त्याला असं लई भानगड.
हं. काय झालं?
केवढं लोक जात भाऊ एक बा गट्टूच.
खळ्या जातं मोठ्या तरी कसं.
हां, काय झालं?
काही नाही.
1,10,000 पर्यंत.
बरं झालं इतके दिवस तू आला नाही,
सलाब जमतो कोणी याच्यावर?
हा, टंडीन तिथं टाकलं सलग जमतो.
त्याच्यामुळं मला बी
जमतो मग गट्टू.
बरं आला दादा.
साईडनं कोलम पाहिजे.
अरे नाना, मी आहे ना ते तुला याला याला तू या नाना.
पाण्यानं म्हणतो.
हा, मागे पैसे राह मग.
नीट बोला ना, गपचूप नीट बोला ना त्याला.
हं?
तुझे दिवस झाला आला नाही म्हणून सनी.
अरे माय फक्त नानामुळे येते बरं तुम्ही, मला गरज नाही कोणची.
मला जीव लागत होता, काय भानगड आहे काय नाही.
आला नाही काय नाही.
काय करू, मला चालता येईना, यायला पुन्हा पैसे नाही, रुपया नाही, काय
ते म्हणे मला येत आणि ते यायना काय व्हायना म्हणे.
किती पैसे पाहिजे सांग, किती पाहिजे?
नको बाई. काय करायचं मला आता, माझ्या हातपाय मोडू बाबा. आपण मदत मग खोटं करून आलो.
नीट सांगावं, नीट बोलावा त्याला.
मा भाऊ असं तर एवढं हे झालं नसतं एखादा.